महाराज की जय. थंडी आहे, होईल गरम होईल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तानाजी, तानाजी वीर चालला. तानाजी वीर चालला, वीर चालला. काय घडलं म्हणा? तानाजी राजगडावर आलेले. तानाजीच्या घरी बाल मुलाचं लग्न होतं, बाल रायबाचं. अक्षता देण्यासाठी, राजांना अक्षता देण्यासाठी तानाजी मालुसरे आलेले आहेत. पण त्यापूर्वी शिवरायांनी कोंढाणा किल्ला जिंकायचं असं वचन जिजाऊ मासाहेबांना दिलं होतं. पत्राचा मजकूर समजला, शेलार मामा काहीच बोलत नाही. शेलार मामा म्हणत आहे की शिवबा, तानाजी आपल्या मुलाची अक्षता देण्यासाठी आला, तू का काही बोलत नाही? यावेळी शिवरायांनी सांगितलं की आम्ही याच दिवशी दुसऱ्या लग्नाला जाणार आहोत. तानाजी विचारत आहे, लग्न कुणाचं? किल्ले कोंढाण्यावर स्वारी. मुळीच नाही. राजानं जातीनं लढायला जावं आणि आम्ही लग्नात वरबाप करून मिरवणं आम्हाला शोभलं जात नाही. राजा, राजा, आज्ञा द्या. हा मावळा अष्टमीच्या रात्री गडावर जातो, गड ताब्यात घेतो आणि दुसऱ्या दिवशी हा मावळा आपल्या मुजऱ्यासाठी हजर नाही. राजा, राजा, परवानगी द्या, आज्ञा द्या. शिवरायांना तानाजीला पाठवायचं नव्हतं, पण मासाहेबांना धरलेला हट्ट. राजांनी आपल्या कमरेचा शेला काढला, तानाजीला बहाल केला. तानाजी गडाहून परत आपल्या गावी उमरट्याला निघालेले आहेत. या उमरट्यात काय घडलं म्हणाल तर दारामध्ये मांडव सजलेला आहे. नवऱ्या मुलाच्या अंगाला हळद लागलेली आहे, सुवासिनीची धावपळ चालू आहे, मंगलवाद्य वाजत आहे. पण एवढ्यात तानाजीच्या पत्नीला कळालं की मावळे गडाहून आले, पण ते लग्नाला न थांबता लढायला निघालेले आहेत. तानाजीची पत्नी घराच्या बाहेर आली आणि आपल्या पतीला म्हणत आहे, अहो, मी ऐकलं ते खरं आहे. काय ऐकलंस? तुम्ही म्हणे लढायला चाललात. हो. काही तुम्हाला अक्कल? काय म्हणालीस? अहो, तसं नाही, 4 दिवसात मुलाचं लग्न आलेलं आहे, मुलगी नक्षत्रासारखी आहे, एवढं कार्य पार पाडल्यानंतर लढायला जा. अगं वेडे, मराठ्याचा धनी संकटात असताना आम्ही लग्नात वरबाप करून मिरवणं आम्हाला शोभा जात नाही. जा, कपडे आण माझे. तानाजीच्या पत्नीनं चभर चभर न करता पोशाख आणून दिला. तानाजीनं पोशाख केला. रणांगणात जाणाऱ्या आपल्या पतीच्या कपाळाला कुंकुम तिलक लावत आहे, ती ओवाळत आहे. यशवंत व्हा, जयवंत व्हा. ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकवाचा करंट जमिनीवर कोसळला. नका हो, तुम्ही लढाईला जाऊ नका. तुम्हाला ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकवाचा करंड जमिनीवर कोसळला. अपशकून झाला हो, अपशकून झाला. यावेळी तानाजी हसले. <laughs> खुळचट आहेस, बाईच्या जातीला अक्कल नसते, त्यात काही खोटं नाही. अगं ताटात निरंजनी विजली म्हणजे आम्ही काय मेलो? तुला भीती वाटत असेल. तानाजीनं आपल्या पत्नीच्या कपाळाचं कुंकू पुसलं आणि सांगितलं, मी परत आल्यानंतर लाव. येतो आम्ही. सूर्याजी मामा, हर हर तानाजी वीर चालला. तानाजी वीर चालला, सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होता जोडीला, कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ल्याची माहिती घेण्याला. तानाजी सूर्याजी यांनी पोशाख बदललेला आहे. किल्ल्याची माहिती घ्यायची. कोळीवाड्यात आले, कोळ्यांना सहाय्य केलं आणि मध्यरात्रीमध्ये आपला हलकासा मावळा गडावर पोहोचला. दोर झाडाला बांधला. आपले एक एक मावळे गडावर चढायला लागलेले. 300 मावळे गडावर पोहोचले, पण तो दोर एका कपिला घासत होता. कपिला घासणारा दोर तुटला. लटकलेले 60 मावळे दरीत कोसळून खलास झाले. तानाजीनं आवाज दिला, सूर्याजी, गडाचा दोर तुटला म्हणून थांबू नको, कोळीवाड्याच्या बाजूला जा, कोळी तुम्हाला सहाय्य करतील, आम्ही गडावर हल्ला चढवत आहोत. गडावर आपली माणसं आहेत 350, शत्रूंची फौज 1800. 1800 विरुद्ध 300 लढाई कशी होणार? कत्तली कापाकापी चालू झालेली आहे. हर हर महादेव! आणि याच मध्यरात्रीमध्ये त्या उदय भाण्याने जरा टाकलेली आहे. तो कमल कुमारी पशी आला. तो तुम हो कमल कुमारी? <laughs> आओ आओ मेरी बेगम. क्यों डर लगता है? <laughs> यहाँ कोई नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. सुना था, सुना था भगवान गोपाल कृष्णा ने, भगवान गोपाल कृष्णा ने द्रौपदी को बचाया, लेकिन यहाँ कोई कृष्ण नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. कौन आता है हमारे सामने? तुझा बाप हजर आहे उद्या.
रक्तानं माखलेली तलवार. उदयभान्याच्या समोर तानाजी येताच उदयभान म्हणत आहे, या तुटलेल्या कड्यातून येणार हा वीर कोण असेल? आणि इथून यायला यमाला भीती वाटेल. हो ऐकून त्या शिवाजीच्या फौजेत एक निधड्या छातीचा माणूस जो कोंढाणा घेण्यासाठी निघालाय. कोण कोण तू? तानाजी तर नाही? होय तानाजी, तुमच्या त्या देहाला उद्या आलोय तुझा समाचार घेण्याला. तर तानाजी, ये वीरा, ये वीरा, तुझं नाव खूप ऐकून आहे. ये वीरा ये, तुझा गड तुला घे, तू किल्लेदार, मी तुझा सेवक. चल दिल्लीच्या दरबारी मुजरे करू. उदयभानेने तानाजीला किल्लेदार बनवला म्हणून तानाजीनं शिवाजी राजांना सोडलं, तो काय मोगलांना मिळाला. पटकन रणात तानाजी थुकला आणि सांगितलं, अरे उद्या, अरे कुत्र्याला तुकडा टाकल्यानंतर कुत्रा गोंडा घोळतो, ती अवलाद माझी नाहीये. भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. अरे असेल तुझ्यात हिंमत तर लाव मनगटाला मनगट. आणि हे कडवट शब्द उदय भाण्याच्या कानावर पडतात. काय घडतं म्हणाल? उदय भाण्याने तानाजीवर वार केला, तानाजीवर वार त्याने केला, तानाजीवर वार त्याने केला, ढालीवर घेतो वाराला, ढालीवर घेतो वाराला. उदयभानच्या जबर हल्ल्यात तानाजीच्या तोडल्या ढालीला, तोडल्या. तानाजीची ढाल तुटली म्हणून तानाजी थांबला नाही. तानाजीने काय केलं? कमरेच्या काढून शेल्याला, कुठला शेला? जो शिवरायांनी तानाजीला बहाल केला होता. कमरेचा काढून शेल्याला, हाताला शेला गुंढाळीला, हाताला शेला गुंढाळीला, शेल्यावर घेतो वाराला. उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात उडविला, हात
हात उडविला, हात उडविला.
इंच इंच जखमा अंगाला. 350 पठाणांना जमीन दोस्त करून तानाजी उदय भाण्याशी लढत होता. इंच इंच जखमा अंगाला, रक्तांनी वीर नहालेला, रक्तांनी वीर नहालेला, वर्णिवार उदय भाण्याचा. त्या खवळलेल्या उदय भाण्याने, त्या खवळलेल्या उदय भाण्याने तानाजीच्या अंगावर वार केला. ती उदय भाण्याची समशर तानाजीच्या छातीमध्ये घुसली.
ती खार खार कापीत तानाजीच्या बेंबीपर्यंत घुसली गेली. तानाजीचा देह रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. उदय भाण्याने लाथ मारली. मरगट्टे, हमसे टकराता है. <laughs> उदयभान थुकून हसत जातो. एवढ्या उदयभाण्याच्या कानावर पाठीमागना आवाज आला, अरे वड्या वगरीच्या औलादी, अरे रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललास कुठे हिजड्या? हिंमत असेल तर या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. उदयभान मागे वळून पाहतो तर काय, 80 वर्षाचं शेलार मामा आपल्याला आव्हान करतय. अरे तानाजीला मारलाय, ह्यो मामा काय करणार आहे? उदयभान मामाच्या अंगावर येतो. मामाने काय केलं? मामाने मारलं उड्डाणाला, मामाने मारलं उड्डाणाला, दात खाऊन केलं वाराला, दात खाऊन केलं वाराला, उभा चिरला उदय भाण्याला. उदय
उदय भाण्याला लाज राहिली, उदय भाण्याला लाज राहिली.
छातीवर मामा बसलेला, छातीवर मामा बसलेला, दातांना फोडलं नरडीला. अरे माझ्या पोराला लात मारून चालला होतास, आता तुला जिवंत सोडणार नाही. इकडे मावळे पळायला लागलेले आहेत. पळून जाणाऱ्या मावळ्याला सूर्याजी म्हणत आहे, अरे बाप पडला म्हणून पळताय कुठं? गडाचे दोर तोडलेले आहेत. जायचं असेल तर उड्या मारून मरावं लागेल, अरे त्यापेक्षा लढून मरा. परत युद्ध झालं. पठाणांना राजपूतांना कळलं उदयभान खलास झाला. सर्वांनी शरणागती पत्करली. माझ्या शिवाजी राजाच्या फौजेत नेम होता, जो शरण आला त्याला मरण नाही. गवताची गंजी पेटली. शिवाजी राजांना इशारा देण्यात आला. इकडे राजे म्हणताय, मासाहेब, मासाहेब, माझ्या तहानानं गड घेतला, मासाहेब, माझ्या तहानानं गड घेतला, येतो आम्ही. राजे दौडायला लागलेले. पण इकडे गडावर काय घडलं म्हणा, रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या, रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या आपल्या पोराला पाहताच शेलार मामानं मिठी मारलेली आहे. ताना, ताना, ताना. मा साहेबांना जर विचारलं, शेलार, शेलार, माझा ताना कुठे आहे, तर मी काय सांगणार?
एवढ्यात रक्ताच्या थारुळ्यात कोसळलेल्या आपल्या भावाला पाहताच सूर्याजीनं मिठी मारलेली आहे. दादा, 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 बाल रायबानं जर विचारलं, काका काका आबा कुठे, तर मी काय सांगणार? दादा, दादा, वहिनीनं जर विचारलं, भाऊजी भाऊजी ते कुठे, तर मी काय सांगणार? दादा, काय सांगू जाऊन वहिनीला, कस सांगू जाऊन वहिनीला? दादा, दादा, तुला वहिनी जाऊ नको म्हणत असताना तू आलास. अरे येताना येताना वहिनीच्या कपाळाचं कुंकू पुसून आलास दादा. वहिनी, वहिनी, तुम्ही तुमच्या कपाळाला कुंकू लावू नका. कुठल्या तोंडानं सांगणार आहे दादा, कुठल्या तोंडानं सांगणार दादा? दादा, राजे आले. राजांनी पाहिलं, पहारे मराठ्यांचे दिसत आहेत, पण सर्वांच्या चेहऱ्यावर नाराजी. राजे आले. राजांनी तानाजीच्या देहाला कडकडून मिठी मारली. या स्वराज्यासाठी, या स्वातंत्र्यासाठी मला माझ्या गळ्यातला एक एक हिरा अर्पण करावा लागतोय. या किल्ले कोंढाण्यासाठी ताना तुम्ही आम्हाला सोडून गेला. मावळ्यांनो, रडू नका, डोळे पुसा. आजपासून या गडाचं नाव बदललं. आजपासून या गडाचं नाव गड आला पण माझा सिंह गेला. सिंहगड, सिंहगड, सिंहगड. तानाजीचे तुकडे उचलले, पालखीत भरण्यात आले. तानाजीचं सर्व कार्य पार पडल्यानंतर शिवरायांनी बालरायबाचं लग्न मोठ्या थाटात पार पाडलं. राजे गडावर आले आणि राजांनी शाहिरांना बोलून घेतलं. त्यावेळीचे शाहीर, शाहीर अज्ञानदास, कुणी अगिनदास म्हणताय. आणि राजे म्हणत आहे, शाहीर, माझ्या तानानं केलेल्या पराक्रमाचा गाथा मासाहेबांना ऐकवा. शाहिराचा डबखन आणला. तो कसा म्हणाल? शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. देशमुख गुरु लाभला, जाधव गुरु लाभला, चंदन शिवे देती आशीर्वादा.
आणि माझं मूळगाव जालना जिल्हा मंठा तालुक्याला. खरं सांगण्यात आनंद वाटतो की मुंबई लोककला अकादमी, या अकादमीचे प्रमुख आमचे सर, आमचे गुरुवर्य डॉक्टर गणेश चंदन शिवे सर. महाराष्ट्रात, भारत देशात असं एक ठिकाण आहे की त्या ठिकाणी शिकवतात, स्टेज पण मिळतंय आणि कलावंत जगला पाहिजे, त्याची पुढची पिढी जगली पाहिजे म्हणून आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना एवढे मोठे व्यासपीठ, विचारपीठ निर्माण करून देतात. ते तर आहेतच, पण आणखी एक सांगावं वाटतंय. मी बंजारा समाजाचा आहे. माझे वडील शिवशाहीर सुरेश जाधव. मी 2017-18 मध्ये तिथे मुंबई लोककला अकादमीमध्ये एक वर्षाचा डिप्लोमा केला. आता 23-24 मध्ये मास्टर केलं आणि त्याच ठिकाणी लोककला अकादमीमध्ये कलावंत जगला पाहिजे यासाठी सरकारी नोकरीला सुद्धा सरांनी आम्हा दोघांना त्या ठिकाणी लावलेलं आहे. हे उपकार आहे की कलावंतासाठी कलावंतांनी काय करावं हे जर बघायचं असेल तर त्यांनी चंदन शिवे सरांकडे बघावं. म्हणून चंदन शिवे देती आशीर्वादान जालना जिल्हा मंठा तालुक्याला मुक्कामी वसर सरकटेला शाहिराने साज चढविला शाहीर जाधव गातो पोवाड्याला. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे झाले तयार.
अन हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर.
वीर रामादाजी, वीर रामादाजी, वीर रामादाजी.
धन्यवाद.
ग्रंथ समिती आणि तुम्ही सातारकर गेल्या 2-2.5 तासापासून.